कल्पना येणं गरजेचं आहे की आपले कार्यक्षम मुख्यमंत्री हे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, आपलं सरकार कुठल्या प्रकारे काम करतायत हेही जनतेला कळणं गरजेचं आहे. काल जलविद्युत प्रकल्प हा काळकुंभे जलविद्युत प्रकल्प जो रखडलेला होता आणि गेले बरेच महिन्याची काय आपण वाट पाहत होतो सगळेच लोक, तर त्याला कालच्या कॅबिनेटमध्ये मान्यता मी घेतली आणि त्यामध्ये जवळजवळ सोळाशे साठ कोटी रुपयेची पुन जे पुनर्वसन व उर्वरित कामांसाठी सुधारित प्रशासकीय मान्यता ज्याला सुप्रमा म्हणतात, ते काल कॅबिनेटने मान्यता दिली. त्याचा बराचसा आम्हाला पाठपुरावा करावा लागला. सोळाशे साठ. त्यानंतर ग्रामीण रुग्णालय महाड हे मागच्या वेळेला त्याला मान्यता मिळाली होती, परंतु त्याला तरतूद होत नव्हती. ती शंभर खाटांची उपजिल्हा रुग्णालय इमारत बांधकाम करणे आणि त्याच्या सगळ्या मशिनरी ह्या सहित जवळजवळ अठ्ठ्याऐंशी कोटीला मान्यता दिली. त्यानंतर केंबुर्ले येथे दोनशे खाटांचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे प्रवीण दरेकर आणि यांनी जो पाठपुरावा केलेला होता त्याला एकशे पंचावन्न कोटीची काल मान्यता या दोन्ही हॉस्पिटलला, म्हणजे उपजिल्हा <clears throat> रुग्णालयाला शंभर आणि <clears throat> याला एकशे पंचावन्न. त्यानंतर आम्हाला जे काही ग्रामीण भागातल्या रस्त्यांसाठी म्हणजे आंतरकामाचा सभामंडप, सभागृह अंतर्गत, तर यासाठी जवळजवळ पंचवीस पंधरा हेड खाली जवळजवळ पंचवीस कोटी रुपये, अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम समाजासाठी तीन कोटी रुपये, पर्यटनासाठी जवळजवळ बारा कोटी रुपये, श्री समर्थ रामदास स्वामी शिवतरगड <clears throat> हे जे काय मंदिर सुधारणा परिसर जो काय आता नवीन शासनाने केलेला आहे तर त्याच्यामध्ये पाच कोटी रुपये दिलेले आहे. पर्यावरणामधून तलाव संवर्धन करणे याच्यामध्ये आठ तलावाची मान्यता दिलेली आहे. त्याच्यामध्ये दासगाव एक आहे, कोपरे दोन आहे, चिंबावे तीन आहे, टोळ चार आहे, चांदोरे पाच आहे, नांदवी सहा आहे, जाखणे सात आहे आणि अंबारले आठ, असे तीस कोटीची हे आठ तलावांना मान्यता मिळाली. त्यानंतर जी अत्यंत महत्त्वाची <clears throat> Shivsrushti, याला एकोणीस तारखेला शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसाच्या दिवशीच आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्याला मान्यता दिली, जी पन्नास कोटीला पहिल्या टप्प्याची मान्यता दिली, तर त्याची प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. <clears throat> त्याची आता पुढची प्रोसिजर आम्ही करतोय. परंतु हे पन्नास कोटीवरती आपण थांबणारे नाही आहोत, कारण ह्याला जो पैसा जेवढा लागेल तेवढा घेऊन एक या महाराष्ट्रामध्ये एक चांगली शिवसृष्टी शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्याच्या जिजाऊ महासाहेबांच्या समाधीच्या बरोबर जवळ असणारी ही शिवसृष्टी आपण उभारतोय. त्यानंतर एम I D C मधला जो काय रस्ता खराब होतोय नेहमी, आणि ती बरेच दिवसांची मागणी होती, त्याला आपल्या महाड एम I D सीच्या मेन रस्त्याला नांगलवाडी फाटा ते आपला याची पाण्याच्या टाक्यांची जी हे आहे डब्ल्यू टी पी प्लांटच्या तिथपर्यंत त्याला जवळजवळ चौऱ्याण्णव कोटी रुपयाची मान्यता मिळालेली आहे, सिमेंट कॉन्क्रीट. त्यानंतर माणगाव एम I D सीला पॉस्को कंपनीच्या समोरचे ते दोन रोड जवळजवळ ऐंशी कोटीची मान्यता दिलेली आहे. महाड शहरातला डी पी आर याला जवळजवळ चौऱ्याण्णव कोटीची मान्यता मिळालेली आहे. महाड शहरातली पाणी पुरवठा योजना पासष्ट कोटीची आहे. माणगावमधली शहरातली पाणी पुरवठा योजना अठ्ठेचाळीस कोटीची आहे. त्यानंतर पोलादपूरची जवळजवळ तीस कोटी रुपये. एस टी स्टँडचा रस्ता महाड आणि माणगाव असा मिळून एक कोटी साठ लक्ष रुपयेची मान्यता दिलेली आहे. आणि मागच्या ह्याच्यात तुम्हाला तर माहिती आहे, <clears throat> दादलीचा एक मोठा पूल दासगावच्या इथला आपण घेतला जवळजवळ एकशे बारा कोटी रुपयाचा, दादलीचा घेतला आपण तीस कोटी रुपयाचा. त्यानंतर महाड शहरातनं जाणारा तो सात कोटी रुपयाचा गांधारीचा. त्यानंतर <clears throat> जे काय आता मोठमोठे रस्ते आहेत ते रस्त्यामध्ये आम्हाला हॅममध्ये जे काय रस्ते दिले मगाशी सांगितलं आपण त्याप्रमाणे, तर ते पस्तीस किलोमीटरचे हॅमचे रस्ते आहेत, जवळजवळ साठ कोटी रुपये त्या रस्त्यांना आपल्याला दिलेले आहेत. आणखीन एक परत मोठा रस्ता पोलादपूर वाई शिरूर हा जवळजवळ दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये सिमेंट कंक्रीटचा दोन याच्या, तर अशा प्रकारे या सतरा.